वाटते.
हा पहा रत्नदुर्गचा समुद्र निसर्ग. तिकडे समुद्र तरी दिसतोय, किती छान. तिथे एक होडी आहे.
कुठे?
खूप सुंदर असं हा निसर्ग आहे,
हा, तिकडं मध्ये काय सुद्धा नाही बघ.
कुठे न पाहायला मिळणारा. भक्तीची पॅन्ट आणि टॉपच आलाय सगळ्या व्हिडिओ.
सर म्हणलं की वर म्हणते, पण नाही मग आपले
वारे.
वारे मला वारे वारे वा वा. मग चिंतेची वास लागला. काय म्हणलंच नाही तर.
ऐ, तू एकटाच का पुरीत आहे?
वाढ वाढ
खूप म्हणजे खूप सुंदर निसर्ग आहे.
अरबी समुद्र.
आणि हे जे समुद्र दिसतंय ते अरबी समुद्र आहे.
माहितच नव्हतं एवढं तर झाड.
खूप अथांग असा महासागर आहे,
अरबी महासागर
समुद्र आहे.
कुठे आहे ग?
आणि झांज सुद्धा दिसत आहेत तिथे. आणि सर्व मुली आणि मुलं उत्साहित आहेत. आणि डाखोरे सर झाडावर चढलेले
काय?
रानमेवा धामण धामण फळ म्हणते खायला.
आहेत.
कसलं?
खाल्लं का?
या झाडाची धामण फळ तोडत आहेत.
सर, काय तर खाऊ.
बघू सर इकडा ना एक.
सर,
तोडून नेले काय ते तेवढं नाही. खाल्ला हो कधी धामण? हा, मग काय फळ आहे की बाहेर.
हवा खाली.
कार्य कार्य शाळेमागे मोठं झाड आहे बघ.
तुमचं बोटच येणार आहे ते फक्त व्हिडिओ मध्ये, तुम्ही नाही येणार.
का बरं?
असं वर घ्या लागतंय तुम्हाला.
मग हेच वर
म्हणजे केळीचं झाड कसं का एवढं वर?
टाकलेले केळी झाड आहे पाठीमागे सगळं.
एक तर माग तर सोडते मला आमच्या वर्गातल्या पोरी नाही तर
बोर, आता ही माघार जायची वाट आहे.
नग. ही लक्ष्मी दिदी आहे.
एवढे कडले खरं.
होय, सोळा जण बघायला लागले. आणि हे आमच्या शाळेतले गरीबानी मुलं आहेत.
आम्ही ओळखीचं आहे का म्हणणार त्यांना?
ओके.
समुद्र काढला लांब येऊ लागले.
आणि रत्नदुर्गावरून खूप छान असा समुद्र दिसतोय.
कुठे घ्यायचं?
आणि तिकडे खूप मोठ्या झांजा खूप छोट्या दिसत आहेत. व्हिडिओ मध्ये एक झांज दिसत.
नाही, ते बघ की ना खाली कसं आवाज एवढा माहिती बोलायला आवाज येतोय का?
आणि तिथे खूप लांब एक जहाज आहे.
लाटांचा आवाज येत आहे.
आणि लाटांचा खूप असा आवाज आहे. हे पहा लाटा.
चला चला चला.
आमची ही ट्रिप खूप उत्साही आहे.
ए चला.
डोंगरातले असली धामणं, करवंद, चार चार खाली कधी
करवंद खाल्लेले. नाही खाल्ले. तिकडे मिळते आपल्या इकडं.
अरबी समुद्र आहे.
दिसायला का सगळं धुळ धुळ दिसायला लागलं.
टीचर, हे अरबी समुद्र आहे, माहित नव्हतं.
भयान खोली आहे बघा इथं.
थांब थांब, स्वतंत्र अँकर.
इतकी खोली आहे पाण्याची. मर्यादा नाही.
कसबे सर मोबाईल बघत आहेत आणि सर्व मुले पुढेच पुढे जात आहे.
पाणी फेमस आहे, पाणी माहिती का? पुराला उडाला.
बघा, कोणी मोबाईल टाकू द्या समुद्रात, मोबाईल टाकला की वरनं खाली टाकला की खाली दोन मोबाईल वर येते.
नाहीच पॉईंट आहे.
हा? तुमचा टाका.
हा, पाच फुटाचा सगळं समुद्राकडे आहे.
हे करा.
मंदिर आहे, मंदिराला करून कंपाऊंड आहे. हा, आहे जुनं इथं हे आहे.
अस्तित्व असेल मंदिराचं.
मंदिराचं अस्तित्व आहे.
काजी.
नाही नाही नाही
आणि हा वेताळ बुरुज आहे.
ज्ञानेश्वरी, एक मिनिट फोटो काढायचं रे क्या ग?
श्री श्री ज्ञानू, एक मिनिट दाखवते.
का ग?
ह्या पहा लाटा, खूप सुंदर असा समुद्र आहे.
काय कसं गाव यश मला तर
जाई येशी पोहायला. आणि सातवीच्या वर्गातील सर्व मुली वाकून वाकून पाहत आहेत. आणि पलीकडून समुद्र दिसतोय आणि इथून खूप सुंदर निसर्ग दिसतोय.
लाईव्ह किती जण बघते ते? नाही, लाईव्ह किती जण बघते ते?
एकवीस जण होते मगाशी, आता तीन जण आहे. आणि इकडे आंब्याचीच आंब्याची झाड आहेत सगळीकडे.
कुठला पुतळा होय?
तिथनंच.
येतो स्मारक आहे, येत नाही. त्याला कॅमेरा पाहिजे.
चल चल,
टेन्शन ना आपल्याला.
मी काय फोटो काढतच नव्हती तर. काय म्हणताय?
काय नाही जात कुठं तुला पोच द्या.
हा जरशाला म्हणलं राजू तुला एक काळा दिवसा दिसलाय, जायचं हलकट तोंडाच.
दिले. काय कानोजा.
इथे खूप म्हणजे खूप सुंदर निसर्ग आहे. इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय. अय थांबा की मला काय. आणि इथे खूप केळीची झाडं आहेत, पण त्याला काही केळीच लागलेली नाही.
लागस तर आपल्याला वाट पाहावी लागेल.
हे पहा, खूप म्हणजे खूपच केळीची झाडे आहेत.
पण आपण माघारी खेळायला लागलो.
हे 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 तिकडं.
ते केळीचं झाड आहे काय?
कसली केळी आहे बघ कोणती. म्हण तिथं बोल की.
आणि ते खूपच वेगळी केळी,
वेगळ्या प्रकारची केळीचं फुल उमललेलं आहे.
वेगळ्या प्रकारचं केळीचं
आम्ही बघितलंच नाही तिकडं आमच्या भागात.
आपण तोडून
फूल उमललेलं आहे, ते आम्ही कधीच बघितलं नाही. आता केळीचाच विषय चालू झाला.
होय, केळी बघा की.
काय ते काय ते टीचर बघू इकडं मॅम.
काय की तसलं फळ आहे म्हण खाय.
अगं खायचंच पहिलं विचार कर.
ठीक आहे.
हो कसं
तिथं तिथं केळी बाहेर पडली बघा, तो का तिकडं घडा एक.
कुठं आहे?
बघा, अहो ही केळीचं फूल.
कुठं दिसेना बाबा. हे
हा तो का तिकडं
पुढे तिकडं केळी आहे तो का.
कुठं आहे की? जसा ना जसा आणि ते मी घरी आपल्या आपल्या शाळेत गेलो आणि त्यांच्या
हा
वेगळं आहे बरं का सर, हे पानं पण बघा,
बकुळा
हा मला वाटलं
स्ट्रक्चर वेगळं आहे.
नामदेव
पिकलेले आहे ते काही.
होय.
होय लगे खाय.
कुठं पण गेला खायचं विचार कर.
ए श्रेया, चल पुढे.
हा
समीक्षा फोटो पाठव आईला.
त्यात काढत नाही व्हॉट्सअप.
इथं टळक्या बुरुज आहे.
आईला फोटो पाठव.
ए आर्या,
हा
मी तो बरा काढतो.
मी माहिती सांगतो ना नक्की.
क्या क्या बरोबर
हम्म
कसं रे उठ.
ए श्रेया फोटो, ओ
मी माहिती सांगतो ना.
हा
सर किती फोटो काढा की अहो, दोन तीन बालकांचा.
ए,
नाही
माझं पण काढायचं.
क्या क्या बरोबर काढला म्हणजे
हम्म सांगा माहिती.
हा मित्रांनो, आपण आज या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामधील रत्नदुर्ग या किल्ल्यावरती आपण पोहोचलेलो आहोत. या किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. हा किल्ला बहामनी काळामध्ये बांधला गेला. इतिहासामध्ये आपल्याला आहे, बहामनी
ऐक की.
हे ऐका.
जो काळ होता त्या काळामध्ये बांधला गेला.
चला एक समोर सांगायची कुठे गेल्यावर माहिती आहे अजून.
सोळाशे सतरा मध्ये
जा की तिथं.
ऐक ऐक
मराठा राजा छत्रपती शिवाजींनी विजापूरच्या आदिलशहाच्या हातून हा किल्ला जिंकला होता.
मागच जा जरा.
राजा शिवाजीने दोन कमांडिंग पॉइंटवरती दोन संरक्षण बुरुज बांधले.
ए
त्यामध्ये एक दक्षिणेला आहे आणि दुसरा म्हणजे जुन्या दरबाराच्या जवळ, की ज्या ठिकाणी आपण आता एंट्री केली. जवळजवळ सतराशे पन्नास ते सतराशे पंचावन्न मध्ये मराठा ॲडमिरल कान्होजी आंग्रे यांनी गडाच्या संरक्षणामध्ये ज्या ठिकाणी कान्होजी आंग्रेचा फोटो आपण जेव्हा भगवती मंदिरामध्ये दर्शन घेतलं बाजूला आपण पाहिलेला असेल.
पुतळा.
धोंडो भास्कर यांनी या गडाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी पेशवे राजवटीमध्ये सतराशे पंचावन्न ते अठराशे अठरा मध्ये या किल्ल्याची किरकोळ डागडुजी केली आणि अठराशे अठरा मध्ये हा किल्ला ब्रिटिशांनी जिंकला आणि एकोणीसशे पन्नास मध्ये भगवती मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा करण्यात आला. असा थोडक्यामध्ये या गडाचा किंवा या रत्नदुर्गाचा इतिहास या ठिकाणी आपल्या समोर सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
Thank you sir.
सगळ्यांनी एकदा
म्हणा
जय भवानी जय शिवाजी हा नारा द्यायचा आहे, मोठ्याने म्हणायचा आहे.
मी म्हणू
म्हण.
हा,
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
आणि आपण
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
जय जय.
ओके, चला.
पुढे चला.
Left, right, left.
कसबे सरांची माहिती सांगून झालेली आहे. आम्ही पुढे निघत आहोत. चल चल चला पटकन सातवीच्या पोरी.
तिकडे जायचं नाही श्रेया नका ते.
हे काय येत माग?
या मोरे.
अहो मागणं चांगलं निघतं हो, चालताना पुढं
हरून असताना आम्ही चाललो होतो आणि अचानक असा आर्याला आर्याला धक्का लागला आणि आर्या पडता
तो का तिथं बी नाही.
हो, तो काय केळी तिथं.
पडता वाचवलं. हा.
आणि इथं वाघ्या बुरुज आहे. वाघ्या बुरुज.
इथं वाघ इथं वाघ राहत होता.
हा.
तोफला तोप चालवायचा वाघ, त्यामुळं वाघ्या बुरुज.
हम्म.
हा
इथे वाघ राहत होता म्हण.
हा वाघ तुम्हाला येऊ देत नाही ना, अशा पद्धतीने आर्या जंगलात चाललेली आहे.
हो, हे इथं वास्तव्य नव्हतं काय की जास्त काळ महाराजांचं
हम्म.
खेळण्यासाठीच बुरुज आहे केले इंग्रजांच्या त्या विरोधात.
बहुतेक. हा, हा. कारण जिथं निवास, तिथं जिथं निवास होता ना
त्याच्यापेक्षा रायगडवर
हम्म.
तिथं त्यांचं महाल आहे की.
झाडांना जास्त आहेत.
चला चला, ते उंच
घन श्याम सुंदरा इंदिरा. काजूचं झाड आहे.
हे काजू, काजूचं झाड आहे.
कुठे
काजूचं झाड,
हे काजूचे झाड.
काजू कुठे आहे?
काजू लागले नाही तर पण काजू.
काजूचं झाड आहे. येड आहे का इलायची नारळासारखा असतात आणि अशा पद्धतीने आर्या पडलेली आहे.
हो सर. ओ दाखवले सर.
हा बोला की.
सर, लेकरांना काय पण झाड बनवतात.
ओ सर, हे काय आहे?
काय
हे काय काजू दिसतंय काय तुला?
कोण म्हणलं इलायची आहे?
मग काजूचं
येड आहे का इलायची?
ओ सर, सडी काजू आहे
असं राहते काय
मग
म्हणते.
इलायचं? असलं राहते का इलायचीच?
मग इलायचीचं झाड हे
नारळाच्या झाडासारखं राहते येड.
सडी काजू आहे म्हणते.
हे इलायचीचं झाड आहे, काजू झाडाला आधी फळं लागते.
आणि इथं खूप छान निसर्ग आहे. बघते, एक मिनिट साईड दे. आणि इथं खूप छान आंब्याची झाड आहेत.
तुम्ही उन्हाळ्यामध्ये इकडे येऊ शकता का? इकडे भरपूर प्रमाणामध्ये आंबे असतात, तेही फुकट, आपले पैसे. बघा ही कार्टी कशी बोलते. ए बाई.
आंब्यांच्या झाडांना मोहर लागलेला आहे.
एकदम दाट दब झाडेला आहे झाडेला आहे.
चल चल तिकडं.
बसायचं मला.
हे भक्ती, चल सगळ्यात पुढे जाऊया. पुढे जाऊया सगळ्यात, पुढे जाऊया सगळ्यात. चल जाऊया, तात्याच्या मागे जायचं आणि गाडीत जाऊन बसायचं पहिला.
ए चला.
सी you.
घेऊन टाका आमचा व्हिडिओ.
बघते ती दोन
अहो, live चालू आहे.
मग पंधरा मिनिटात.